एका हत्तीणीसाठी एक अख्खा जिल्हा हळहळतोय, रडतोय असं कधी चित्र पाहिलंय का? मागच्या महिन्याभरापासून kolhapur जिल्ह्यात हे चित्र बघायला मिळते. एका टोकाला असलेल्या शिरोड तालुक्याच्या नांदणी या छोट्याशा गावातील महादेवी ही हत्तीण गावकऱ्यांना सोडून दुसरीकडे गेलीये, ज्यामुळे कोल्हापूरकर आणि अंबानीचं vantara यांच्यात भयंकर असा वाद पेटलाय. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओज, कॅम्पेन खूप काही चालू आहे. एकंदरीत एक हत्तीण दोन गोष्टींमध्ये अडकलीये आणि ती नेमकी कोणाकडे जाणार हा निर्णय मात्र कोर्टाचा. पण नेमकं असं काय झालंय, हे प्रकरण काय, याची सुरुवात कुठून झाली, कोल्हापूरकर हत्तीणीचा संबंध काय, राजकारण, या सगळ्याबाबत आज आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. पण त्याआधी खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच इंटरेस्टिंग न माहीत असलेले किस्से तुमच्यापर्यंत मी पोहोचवत राहीन. कोल्हापूरच्या नांदणी मठात तेहतीस वर्षांपासून राहणारी महादेवी हत्तीण गावासाठी श्रद्धा, परंपरा आणि प्रेमाचं प्रतीक होती. दरवर्षी मिरवणुकीत सहभागी होणारी, मुलांना खेळवणारी आणि लोकांकडून देवासारखी पूजली जाणारी महादेवी केवळ प्राणी नव्हती, तर एक घरची सदस्यच होती. नांदणी गावातील माधुरी हत्तीणीचा नेमका इतिहास काय, ती कोल्हापुरात कशी आली हे माहीत आहे का? ऐका. नांदणी गावात जैन समाजाचा स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठ. हा मठ गेल्या तेरा वर्षांपासून महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवरील सातशे त्रेचाळीस गावांचा श्रद्धास्थान आहे. या मठात हत्तीण पाठवण्याची परंपरा शतकानुशतके चालत आली आहे. असं सांगितलं जातं की मुघल सम्राट अकबराने या मठाला हत्ती भेट दिला होता आणि तेव्हापासून ही प्रथा सुरू करण्यात आली. आणि एकोणीसशे ब्याण्णव साली म्हणजे सुमारे तेहतीस वर्षांपूर्वी कर्नाटकच्या जंगलातून एक सहा वर्षांची हत्तीण या मठात आणली गेली. तिचं नाव ठेवलं गेलं महादेवी, पण गावकऱ्यांनी तिला प्रेमाने माधुरी अशी हाक मारायला सुरुवात केली. ही हत्तीण एका मठाची नव्हती, तर नांदणी आणि आजूबाजूच्या गावांची लाडकी बनली. ती रोज दहा किलोमीटर गावात फिरायची, बाजारातून फेरफटका मारायची आणि डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद सुद्धा द्यायची. नांदणीच्या तीर्थस्थळी चोवीस तीर्थकरांचं दर्शन घेतल्यानंतर भाविक माधुरीचं दर्शन घ्यायचे. ती गावाची ओळख आणि कुटुंबाचं एक सदस्यच बनली होती. आता इथपर्यंत तर सगळं काही ठीक चाललं होतं, पण दोन हजार अठरा मध्ये माधुरीचा माहुल आजारी पडला आणि तेव्हापासून पेठा त्या हत्तीणीवर नजर ठेवून आहे. म्हणजे पेठा संस्थेने मठात तिची काळजी नीट नाही घेत असल्याचा आरोप केला. तिला साखळ्यांनी बांधलं जातं, तब्येत खराब आहे असं सांगत पेठाने उच्च न्यायालय नंतर मुंबईत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आणि यात उडी मारली ती म्हणजे अंबानीच्या वनताराने. vantara केंद्रानेही पेटाला पाठिंबा दिला.
गुजरातमधील रिलायन्स फाउंडेशनचं vantara प्रोजेक्ट. ambani च्या या पस्तीसशे एकरच्या vantara पुनर्वसन केंद्रात जिथे M R I, C T scan, hydrotherapy सारख्या सुविधा असून दहा हजारहून अधिक प्राण्यांचं संरक्षण होतं, तिकडे महादेवीला ठेवण्याची त्यांनी परवानगी मागितली आणि अखेर कोर्टाने मान्यता दिली माधुरीला वनताराकडे पाठवण्याची. त्यामुळे आता माधुरी गुजरातमधील वनतारामध्ये आहे. पण पेठ पण मठ आणि गावकऱ्यांनी याला विरोध केला आहे. गावकऱ्यांनी मोर्चे काढले, अनेक कॅम्पेन केले, हॅशटॅग ब्रिंग बॅक माधुरी, लोकांच्या स्वाक्षऱ्या घेतल्या. अजूनही माधुरी परत आणण्याचे प्रयत्न चालूच आहेत. पण मला प्रश्न असा आहे की आज जे संपूर्ण kolhapur हत्तीणीला परत आणण्यासाठी कॅम्पेन, वाद घालतायत, रडतायत, त्यांच्यापैकी किती जणांनी माधुरीला बघितले, खायला घातले, तिची काळजी घेतलीये? आणि त्यांना राग नेमका कोणाचा आहे? माधुरीला परत आणा याचा की तिला ambani ला दिलंय याचा? आता काही लोकांना वाटतं की माधुरीला ambani च्या वनतारात देण्याचा निर्णय चुकीचा आहे. त्यांना प्रश्न पडतो की दुसरी कोणती जागा का निवडण्यात आली नाही? महाराष्ट्राची ही वनसंपत्ती आहे, मग तिला इथेच का नाही ठेवलं गेलं? तर मठाचे विश्वस्त सागर शंभू शेठ यांनी असा सवाल उपस्थित केलाय की मठात तेहतीस वर्षांपासून माधुरीची चांगली काळजी घेतली गेली, मग फक्त वनतारालाच का निवडलं गेलं? यात दुसरीकडे पेटा आणि vantara सांगतात की मठात माधुरीला योग्य वातावरण मिळत नव्हतं. सोबतच पेटाच्या पत्रकारात असं म्हटलं आहे की माधुरीला तेहतीस वर्ष साखळ्यांनी बांधून कॉन्क्रीटच्या जमिनीवर ठेवलं गेलं. आता vantara तिची चांगली काळजी घेतोय, वैद्यकीय उपचार आणि इतर हत्तींचा सहवास मिळेल असं सांगते. मात्र या सगळ्या वादात हत्तीणीला काय हवंय याचा विचार कोण करेल? म्हणजे ही कुठेही राहिली तरी ती चांगली आणि आनंदात राहू दे हा विचार का नाही कोण करत आहे? आता हे वाद कमी होते, त्यात राजकारण सुद्धा आलंय. ते कसं? तर काहींचं म्हणणं आहे की माधुरीचं राजकारण करण्यात येतंय. म्हणजे काही राजकीय नेत्यांनी या मुद्द्यावरून बोलताना गावकऱ्यांच्या भावनांना पाठिंबा दिलाय, तर काहींनी मौन बाळगलंय. तसेच काही माजी खासदार राजू शेट्टी यांनी असं म्हटलंय की हे अनेक वर्षांची परंपरा आहे आणि लोकांच्या भावना महादेवीशी जोडल्या गेल्या आहेत, त्यामुळे तिला असं कायद्याच्या धाक दाखवून घेऊन जाणं कितपत योग्य आहे? तर दुसरीकडे काही लोकांना असं वाटतं की या प्रकरणात राजकीय नेत्यांनी आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न केलाय. आता सध्या तरी वनताराच्या म्हणण्यानुसार आणि सोशल मीडियावर व्हायरल होत असलेले व्हिडिओ सांगतात की माधुरी तिथे सुरक्षित आहे आणि तिला वैद्यकीय काळजी मिळते, पण गावकऱ्यांना ती परत हवी आहे. आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील सांगितलंय की ते सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करतील आणि vantara नांदणीत पुनर्वसन केंद्र उभारण्यास मदत करेल. खरं तर या सगळ्यात माधुरीचा खेळ होतोय असं नाही का वाटत?